Good morning मंडळी, तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब vlogमध्ये स्वागत आहे. गेल्या दोन vlogप्रमाणे हा vlog पुढच्या ज्योतिर्लिंगाचा असणार आहे. तर तुम्ही पाहत रहा हा गृष्णेश्वर ज्योतिर्लिंग आणि Ellora Cavesचा vlog. नेहमीप्रमाणे आम्ही पहाटे सकाळी 4 वाजता निघालो आणि प्रवास सुमारे 6 तासांचा आहे. त्याप्रमाणे आम्ही 4 वाजता निघायचं ठरवलं आणि आम्ही मग निघालो अराउंड 4:30 वाजता आम्ही निघालो. मग आम्ही नाशिक समृद्धी मार्गे छत्रपती संभाजीनगरला जायला निघालो. समृद्धी स्टार्ट व्हायच्या आधीच आम्ही एक टी ब्रेक घेतला, कारण समृद्धी हायवेवर एकही फूड कोर्ट नाही, पण ॲक्च्युली एक फूड कोर्ट आहे. भरपूर पुढे गेल्यावर कळलं ते आम्हाला. सो तुम्ही समृद्धी हायवेला ब्रेक घेऊ शकता.
काय मग भक्ती, कशी आहे मॅगी इकडची? आवडली का?
ठीक आहे, जाम भूक लागली.
फार भूक लागली काय? आणि हे पोहे कोणाचे आहेत?
पोहे किरणचे. खूप थंडी आहे.
चालू
किती डिग्री? 18 ना?
18. आणि
आत्ता आम्ही जिथे थांबलो आहोत तिथे अक्षरशः एवढी थंडी होती की मी पार गारठून गेले होते. भर उन्हाळ्यात नाशिकमध्ये सकाळच्या 6:30 वाजता फक्त 18 डिग्री टेम्परेचर होतं, पण गार असं लागत होतं जसं की 10 ते 12 डिग्री आहे. मज्जाच आली भर उन्हाळ्यात अशी थंडी एक्सपिरियन्स करून. मी तिथे मॅगी खाल्ली आणि किरणने पोहे विथ मिसळ घेतलेली आणि मग नंतर आम्ही पाव पण मागून मिसळ पाव पण खाल्ला. अप्रतिम होतं आणि खूप टेस्टी होतं.
सो फायनली आपण पोहोचलेलो आहोत गृष्णेश्वर मंदिरामध्ये. आता आपण एंटर करत आहोत आतमध्ये. चला.
हे लाईन आहे इकडून. फोन केला तू वैती?
उत्तर देत नाही.
एवढी लाईन आहे मित्रांनो. मित्रांनो, खूप आम्हाला लवकर मिळतंय का जायला?
पिंपल फोकस करतो.
भक्ती बोल काहीतरी.
तो आहे मंदिराच्या पाठीचा व्ह्यू आहे. आतमध्ये फोन्स आणि कॅमेरा अलाउड नाही, आपण आतमध्ये नाही जाऊ शकतो. पण हा ओव्हरऑल इथून जेवढा लुक दिसतोय तेवढा बघून घ्या. फ्रंट साईडला पण आम्ही जायचा प्रयत्न करतो. तिथून जर काय फुटेज मिळाली तर ती पण मी ऍड करेल व्हिडिओमध्ये.
Thank you. So आमचं दर्शन झालेलं आहे, खूप छान. आज दुसरं ज्योतिर्लिंग होतं आजचं आणि खूप छान दर्शन झालेलं आहे. आम्ही आता बाहेर आलो आहे, सगळं जमा केले आणि आता
आतमधून मंदिर नाही दाखवू शकणार कारण कॅमेरा रेकॉर्डिंग अलाउड नाही आहे. तुम्हाला यूट्यूबवरती दिसतीलच, मंदिराच्या आतले व्हिडिओज मिळतीलच. गाभाऱ्यात तसं पण इतकी गर्दी आणि लाईन असल्यामुळे जमतच नाही फोन बाहेर काढून रेकॉर्डिंग करायला. आणि तसं पण देवाचे दर्शन घेण्यामध्ये इतके मग्न होऊन जातो आपण की बाकी कुठेच पाहता येत नाही.
एकदम सुंदर वाटलेलं आहे मला, छान दर्शन झाले आहे. व्हाईट शर्ट वाल्याची कृपा, पटकन जाऊन आलो आम्ही. एकदम असं डोकं टेकून दर्शन झालेलं आहे, मनसोक्त छानपैकी, एकदम छान. ह्यांना विचारा आता काय कसं वाटलं ते.
ह्या मंदिरामध्ये पुरुष लोकांना शर्ट काढावे लागतात, तर पुरुषांना तसं आहे एंट्री या मंदिरामध्ये. आता आम्ही उसाचा ज्यूस प्यायला बसलेलो, उसाचा रस. हे मंदिराच्या जस्ट बाहेर एक दुकान आहे जिथे 100 रुपयाला कोणतीही बॅग घ्या तुम्ही, कोणती छोटी असो किंवा मोठी असो, सगळे 100 रुपयाला आहे आणि खूप छान आहे त्या bag,
तुमच्याकडे बरोबर Hand woven, hand woven.
Handmade.
हे ती मस्त आहे व्हाईट,
तू घे ना, तू घे ना.
सिम्पल आणि चांगली आहे. मम्मी
इथे आम्ही एंटर करत आहोत एलोरा केव्समध्ये. गृष्णेश्वर मंदिरला आलो की एलोरा केव्स तर भागच आहे. हे मंदिरापासून फक्त 2 ते किलोमीटरच लांब आहे. सो तुम्ही जर मंदिरात दर्शन घ्यायला येत असाल, छत्रपती संभाजीनगरला येत असाल तर नक्कीच एलोरा केव्सला तुम्ही व्हिजिट करा, कारण की खूप बघण्यासारखं आहे आतमध्ये. आणि तुम्ही I guess असं फक्त फोटोजमध्येच बघितलं असेल, जे तुम्ही ॲक्च्युली तुमच्या नेकेड आईजने बघताय, तर नक्कीच एलोरा केव्स तर केलंच पाहिजे.
मला जाम ऊन लागतंय.
घे मग.
कितने का है?
100 रुपये.
सगळ्यांना दाखव कसं लागतंय, लागतंय का नाही? कसं दिसतंय.
अजिबात नाही. काढ काढ पटकन काढ.
मस्त मस्त.
नाही नाही नाही.
कोणता असं युवी वाला पाहिजे मला.
हा हा हा
इथे पप्पा नाही बसले ना भेटून.
युवी वाला तिथे कुठे मिळणार आहे तुला?
लेन्स काय खुला आहे?
ये युवी है ना,
अरे नाही बाबा,
नाही रे बाबा,
ठेव.
तो कौन सा लू बताओ ना जल्दी.
तुला काळा घे.
ह्या आंटी स्पेक्स बरोबर काढतात.
ए नाही, असा शेप मला आवडत.
तो आंटीचे बरोबर काढतो.
हा बा, हा मॅट वाला
हा घे ना.
फुल MC Stan
पकड आहे.
Welcome to.
अरे यार
डॉन म्हणतात, डॉन. मस्त मस्त, एक नंबर. ये
असा अजून एक आहे बघ इथे.
नको, बस झाला.
पण हाच घेते पहिले बघ.
Thank you, thank you Kiran.
हा घे ना,
आहो बोल, आहो म्हण, आहो
हा घे ना,
आहो आहो, धन्यवाद आहो.
नाही नाही,
आहो म्हण, आहो.
हा घे ना.
एक हा गॉगल घेतलेला आहे, जाम ऊन आहे.
सनग्लासेस
ग्लेअर सनग्लासेस घेतलेले आहेत मी आणि तो 100 रुपयाचा आहे.
100 रुपयाचा आहे.
हा कम नाही भैया, अरे थोडासा थोडा कम करो ना.
मेरे पास ऑलरेडी वो यूवी वाला है और तुम्हें बोल रही है.
अरे
हा घ्या बा.
अरे आपण इथे शॉपिंग करायला नाही आलोय, लवकर 100 रुपये दे.
चष्मा हिचा.
आपण आता एंटर करते Ellora Caves मध्ये.
ಇಲ್ಲ, ನಿಂತ್ಕೋಬೋದು, ನಿಂತ್ಕೊಳ್ಳಿ, ತೊಂದ್ರೆ ಇಲ್ಲ.
एंट्री गेट आहे, इथून आपण एंटर करतोय.
ಇದಾರೆ ಲೇಡೀಸ್ ಇಲ್ಲಿ.
40 रुपये.
एक एक
40 रुपयाचं तिकीट आहे. हे कॉईन आहे, इथे आम्ही देणार आणि आम्ही इथून एंटर करणार. खूप खूप ऊन आहे तरी पण आम्ही चाललोय कारण की आम्हाला बघायचंय.
ते टोकन दे चार. वैती टोकन दे दाखवायला पुढे.
आता आपण एंटर.
चल, एक दो इधर दो आगे लगा.
हा, ना. हा एवढे चांगले आहे.
त्याला म्हणजे
वाव,
काढू. हे आडवे काढू फोटो, सरळ काढू.
सरळ पण काढ, आडवे पण काढ, दोन्ही.
फोटो ना.
नाही भैया, this is the view.
Hello बोला.
कोणता माणसं आली किरण मध्ये.
नाही आली माझ्या ह्याच्यात, बरोबर काढली.
मी आलो.
हा
वैती वैती.
Okay okay.
अरे हो, बाल्कनी उभे आहेत. अरे बघती.
हा.
अरे बाल्कनी उभे आहेत माणसं.
हा, तिथे रोहनने सांगितल्याप्रमाणे ही बाल्कनी आहे आणि ह्याच्यामध्ये लोक उभे आहेत.